लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
मोदी साहेबांनी परत दुसऱ्या राज्यातून माल बोलून घेतला, तिकडं माल त्याला पेटकऱ्याला पुरवला आणि तिकडं आमचा झिरो करून टाकला.
आणि आता दुधाचे बाजार पुढे होते चाळीस रुपये होते, दुधाचे बाजार
आणि ते पंचवीस रुपये.
संगमनेर तालुक्यातील बिरेवाडी गावातून संतप्त शेतकऱ्यांनी भाजपाचा रथ हाकलून लावलाय. विकसित भारताची संकल्पना असणारा भारतीय जनता पार्टीचा रथ संगमनेर तालुक्यातील बिरेवाडी गावात आला होता. त्यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी तो हाकलून लावलाय. कांद्याचे घसरलेले बाजारभाव, दूध दरवाढीची मागणी, बेरोजगारीची समस्या यावर मोदी सरकारनं कुठलीही ठोस कारवाई केली नाही आणि यामुळे शेतकरी संतप्त झालेत. त्यांनी गावात आलेला संकल्प भारताचा यशस्वी रथ हा हाकलून लावलाय.
आम्ही जरांगे संघ आता परत मुंबईला लढायला जाणार आहे.
आणि पक्ष कोणता आहे?
हा,
पक्षच नाही आपलं, शेतकऱ्याचं काहीतरी पाहिजे.
नाही नाही, पक्ष नाही लागत आम्हाला, आमचं हित लागत.
शेतकऱ्याला काय भेटणार?
ही गाडी काढून द्या, घ्या गाडी काढून चला ना.
या गाडी काढून घे, या गाडी काढून, गाडी काढा, गाडी जाऊ द्या.
हे घ्या काढून. हॅलो हॅलो, चला पाटक्यानी. ही अजिबात उभी नाही करायची इथं कुठं. गाडी जाऊन चला.
Dattatray Gholap, C news Marathi, Talegaon Dighe. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.